भाजपाने महानगरपालिकेच्या निवडणुकीत फक्त पंचावन्न उमेदवार मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र या पंचावन्न जागांसाठी इच्छुक उमेदवारांची यादी मोठी असल्याने पक्षांतर्गत अस्वस्थता वाढताना दिसत आहे. सध्या कोणत्या पंचावन्न उमेदवारांना संधी मिळणार हे चित्र अद्याप स्पष्ट नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी निर्माण होऊ नये तसेच पक्षांतर्गत फूट पडू नये यासाठी भाजपाने एक विशेष रणनीती आखली आहे. या रणनीतीनुसार बी फॉर्म उमेदवारांच्या नावासकट निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे थेट उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या क्षणी सादर केला जाणार आहे. उमेदवार अर्ज दाखल करण्यासाठी जेव्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे जाईल तेव्हाच त्याला अधिकृत बी फॉर्म देण्यात येणार आहे. या निर्णयामागचा मुख्य उद्देश म्हणजे उमेदवारीबाबत शेवटच्या क्षणापर्यंत गोपनीयता राखणे, बंडखोरी टाळणे, नाराज कार्यकर्ते दुसऱ्या पक्षात जाण्यापासून रोखणे. फक्त पंचावन्न जागा आणि दावेदारींसाठी मोठी संख्या हे पाहता भाजपाने हा कठोर पण आवश्यक निर्णय घेतल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे.